व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, त्या हिशोबाने लाईक आणि सबस्क्राईब रेसिपीला येत नाही. व्हिडिओला खूप मेहनत करावी लागते. रेसिपी बघण्याआधी पूर्ण व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला संपूर्ण रेसिपी कळणार आहे. प्लीज रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी बघण्याआधी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दोन रेसिपी एकत्र केलेल्या आहेत. एक आहे ज्वारीच्या भाकरीची आणि दुसरी आहे मसाले वांग्याची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं काय काय लागणार आहे साहित्य ते बघूया. इथं मी भाकरीचं पीठ घेतले ज्वारीचं. आता ह्या पिठाला मी तिंबून घेणार आहे. अशा पद्धतीने मी भाकरीचं पीठ इथं तिंबून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही भाकर करून घ्यायची आहे. ज्वारीचं पीठ फ्रेश असलं की त्याला पाणी गरम करायची गरज पडत नाही. तुम्ही थंड्या पाण्यानेही ही भाकरीचं पीठ भिजवू शकतात. मी आता या थंड्या पाणीनेच हे पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी इथं भाकर थापून घेतलेली आहे. तुम्ही पाटावरही ही भाकर थापू शकतात. इथं मी ताटामध्येच ही भाकर थापून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता ही भाकर थापून झालेली आहे. इथं मी तावा गरम करण्यासाठी आधीच ठेवलेला होता. तावा गरम झालेला आहे. आता ही भाकर आपल्याला ताव्यावरती टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी ही भाकर ताव्यावर टाकून घेतलेली आहे. आता याच्यावरती आपल्याला वरून पाणी फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी ह्या भाकरीवरती पाणी फिरवून घेतलेलं आहे. बघा, चहूबाजूने सर्व पाणी व्यवस्थित भाकरीला लागलं पाहिजे. अशा पद्धतीने हे भाकरीवरती पाणी फिरवून घेतलेलं आहे. आता ह्या भाकरीला आलटीपलटी करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही भाकर मी आलटीपलटी करून घेतलेली आहे. बघा, छानपैकी भाकर इथं शिजून गेलेली आहे मस्तपैकी. आता या भाकरीला आपल्याला पोपडा आणायचा आहे वरती. बघा किती छान फुगली आहे, टुंब फुगली भाकर मस्तपैकी. खूप छान भाकर आलेली आहे बघा मस्तपैकी. बघा किती व्यवस्थित भाकर आलेली आहे, पांढरं शुभ्र भाकर आलेली आहे. बघा किती छानपैकी मस्त.
चहू बाजूने भाकर खूप छान शिजलेली आहे मस्तपैकी. अशाच पद्धतीने मी इथं भाकरी करून घेतलेल्या आहेत. बघा आता पुढची भाकरी तशाच पद्धतीने मी थापून घेतलेली आहे आणि ती भाकर तव्यावरती टाकून परत पाणी फिरवून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने मी ही भाकर आता आलटीपलटी करून घेणार आहे आणि परत तिला पोपड्या आणण्यासाठी वरून पलटी करून घेणार आहे. बघा अशाच पद्धतीने किती छान भाकर शिजलेली आहे मस्तपैकी. बघा आता हिला आपण पलटी करून घ्यायची आहे पोपड्या आणण्यासाठी. अशा पद्धतीने मी ही भाकरही तयार करून घेतलेली आहे मस्तपैकी. बघा किती छानपैकी फुगलेली आहे इथं ही भाकरी मस्तपैकी. भाकरला पोपड्या आणण्यासाठी गॅसवरती ठेवण्यापेक्षा तव्यावरतीच त्या भाकरला उलटी करून आपण फुगवू शकतो. मस्त छान प पैकी भाकर फुगून येते मस्तपैकी. बघा किती छान भाकर फुगलेली आहे. वाव, खूप छान भाकरी आलेल्या आहेत इथं मस्तपैकी. दादर आणि ज्वारीची भाकरमध्ये फरक असतो. ज्वारीची भाकर थोडी अशी काळपट दिसते आणि दादरची भाकर अशी पांढरी शुभ्र दिसते. ही फक्त ज्वारीची भाकर आहे. बघा किती छानपैकी भाकरी आलेल्या आहेत मस्तपैकी. इथं मी भाकरी करून झालेल्या आहेत माझ्या मस्तपैकी छान, खूप पांढरी शुभ्र भाकरी आलेल्या आहेत. बघा खूप खूप छान. चला मग दुसऱ्या रेसिपीकडे आता वळूया. आता आपल्याला बनवायची आहे वांग्याची भाजी मसाल्याची. इथं मी गॅस चालू करून घेतलेला आहे. त्याच्यावरती आता मी तीन कांदे भाजून घेणार आहे. एक लसणची कुडी घेतलेली आहे आणि एक थोडं खोबऱ्याचं खांड घेतलेलं आहे. इथं मी आता तीन कांदे जाळीवरती ठेवून घेतलेले आहेत. एक लसणची कुडी ठेवून घेतलेली आहे आणि एक खोबऱ्याचं खांड ठेवून घेतलेलं आहे. याला आता आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी या सर्व वस्तू भाजत गेलेली आहे. खोबरं लवकर भाजलेलं आहे याच्यामध्ये, त्याआधी मी खोबरं काढून घेतलेलं आहे. एक वाटीभर शेंगदाणे मी आधीच भाजून घेतलेले आहेत. हे एक वाटीभर शेंगदाणे आहेत. त्याच्यामध्ये आता हे खोबऱ्याचं खांड भाजून झालेलं आहे, तेही काढून घेतलेले आहे. आता आपल्याला इथं लसण भाजून घ्यायचं आहे. लसण पण इथं आता भाजून झालेला आहे, तोही आता आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कांदे मी आलटीपलटी करत गेलेली आहे.
आणि कांदे भाजून घेतलेले. आता ही लसणची कुडी भाजून झालेली आहे. आता हिला पण आता काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी हे कांदे भाजून घेतलेले आहेत मस्तपैकी. बघा छानपैकी कांदे भाजले गेलेले आहेत इथं. आता ही कांदे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. बघा छानपैकी भाजले गेले आहेत कांदे. आता ही कांदे आपल्याला एका ताटात काढून घ्यायचे आहेत. इथं मी आता हे कांदे काढून घेतलेले आहेत ताटामध्ये. आता एक मिक्सरच्या जार घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे सारण आपल्याला काढून घ्यायचं आहे एकत्र. त्याआधी आपल्याला वांगे चिरून घ्यायचे आहेत. मी अशा पद्धतीने वांग्यांचे काटे वगैरे आधीच काढून घेतलेले होते. इथं असे आपल्याला वांगे चिरून घ्यायचे आहेत. वांग्याच्या चार फोडी करायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व वांगे मी अशाच पद्धतीने चिरून घेतलेले आहेत मस्तपैकी. वांग्यामध्ये काही कीड तर नाही ते बघून घ्यायचं आहे आधी. अशा पद्धतीने बघा छान वांगे आहेत मस्तपैकी. इथे मी वांगे पाव किलो वांगे घेतलेले आहेत आणि अशाच पद्धतीने यांना चीर मारून घेतलेली आहे. या वांग्यांना मी मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातलेले आहे. असंच आता आपल्याला या वांग्यांना पाच मिनिट पाच ते दहा मिनटं असेच या वांग्यांना पाण्यामध्ये ठेवायचं आहे. हे वांगे काळे पडू नये म्हणून पाण्यातच आपल्याला ठेवायचे. आता आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी आधी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत आणि सर्व लसूणही वरचे जे साल आहे ते काढून घेतलेली आहे. खोबऱ्याचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. बघा भाजलेलं खोबरं आहे हे. अशा पद्धतीने हे बारीक बारीक काप मी इथं करून घेतलेले आहे त्याचेवाले. लसूणही वरची साल काढून घेतलेली आहे. लसणची पण जी कुडी आहे त्याची वरची साल मी काढून घेतलेली आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने मी लसणचे वरची जी साल होती ती काढून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने लसणची वरची सालही काढून घेतलेली आहे. आता आपल्याला कांद्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आतून छान शिजलेला आहे कांदा मस्तपैकी.
मस्त. आता आपल्याला याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. मी शेंगदाणे तर आधीच भाजून ठेवलेले होते बघा. आता आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये हे टाकून घ्यायचं आहे. आता इथं मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. गरजेनुसार कोथिंबीर घेतलेली आहे, ती टाकून घेतलेली आहे. गरजेनुसार आता याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. इथं कढीपत्ताही टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. इथं मी दोन स्पून लाल चटणी घेतलेली आहे, ती टाकून घेतलेली आहे. इथं दीड स्पून मी गरम मसाला घेतलेला आहे, तोही आपल्याला टाकून घ्यायचा आहे. बघा, दीड स्पून मसाला टाकून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपल्याला किचन किंग मसाला टाकायचा आहे. इथं अर्धा स्पून मी हळद टाकून घेतलेली आहे आणि एक स्पूनभर किचन किंग मसाला टाकायचा आहे. अर्धा स्पून जिरं टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि एक स्पूनभर किचन किंग मसाला टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हे सारण बनवून घ्यायचं आहे. हे मिक्सरमधनं आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी हा मसाला तयार करून घेतलेला आहे. एकसारखा मसाला वाटून झालेला आहे मस्तपैकी. मसाला वाटताना थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मी थोडं मीठ टाकून घेतलेलं होतं, मग मसाला व्यवस्थित बारीक होतो. इथं गॅस चालू करून घेतलेला आहे. आता कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी वाटी एक वाटी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये मी अर्धे स्पून राई टाकलेली आहे, अर्धे स्पून जिरं टाकून घेतलेलं आहे. हे आता आपल्याला चांगलं तडकू द्यायचं आहे. हे तडकल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने चांगलं तडकू द्यायचं आहे मस्तपैकी. हे इथं आता राई आणि जिरं तडकून झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धा स्पून हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंग इथं टाकून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जो मसाला तयार केलेला आहे आपण भाजीचा, तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये.
बघा अशा पद्धतीने मी मसाला इथं टाकून घेतलेला आहे आणि याला असं भाजत चालायचं आहे. मसाला टाकून इथं झालेला आहे. आता याला चांगला आपल्याला भाजून घ्यायचं आहे मस्तपैकी. भाजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जे मिक्सरमध्ये जे काही राहिलेलं होतं ते त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ते पाणी याच्यामध्ये आधी मी टाकून घेतलेलं आहे. बघा हे पाणी आता आपल्याला टाकून घेतलेलं आहे. परत या मसाल्याला भाजून घ्यायचं आहे मस्तपैकी व्यवस्थित. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे, तरच मसाला चांगला भाजला जातो मस्तपैकी. अशा पद्धतीने मी मसाला भाजत गेलेली आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला परत गरम पाणी टाकायचं आहे. मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. बघा अशा पद्धतीने याला तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये आणि मग मसाला मिक्स करत जायचा आहे. अशाच पद्धतीने मी पाणी टाकत गेलेली आहे आणि तेल येईपर्यंत याला शिजू द्यायचं आहे. तेल आल्यानंतर याच्यामध्ये आता आपल्याला वांगे टाकून घ्यायचे, कारण वांगे आपण तेलामध्ये फ्राय करतो पण मला तसं आवडत नाही. मसाल्यामध्ये ते वांगे भाजून घ्यायचे आहेत मस्तपैकी आणि मग त्याला शिजू द्यायचे आहे. मसाल्याचा सर्व त्याच्यामध्ये सुगंध येतो मस्तपैकी. मसाल्यामध्ये वांगे शिजले तर मस्त छानपैकी लागतात वांगे. आता इथं हा मसाला तयार झालेला आहे. इथं असे मी हे वांगे या मसाल्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने सर्व वांगे मी या मसाल्यात टाकून त्याला परतून घेणार आहे आणि मग याला झाकण ठेवून मस्तपैकी वांगे वाफू द्यायचे आहेत. या मसाल्यात वांगे शिजले की खूप छान वांगे लागतात मस्तपैकी. बघा अशा पद्धतीने इथं मी वांगे टाकून घेतलेले आहेत छानपैकी. आता आपल्याला इथं हे वांगे शिजू द्यायचे आहेत मस्तपैकी. असे मसाला त्याच्यामध्ये भरून द्यायचा आहे. चमचीने अशा पद्धतीने मी मसाला भरून घेतलेला आहे वांग्यांमध्ये आणि मस्तपैकी आता याला शिजू द्यायचं आहे.
इथं आपल्याला गरजेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं मी एक स्पून मीठ टाकून घेतलेलं आहे आणि परत त्याच्यामध्ये आपल्याला आता गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी टाकल्यानंतर याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला आता आपल्याला शिजू द्यायचं आहे. अशा पद्धतीने इथं मी सर्व वांगे मिक्स करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला या वांग्यांना चांगल्यापैकी शिजू द्यायचं आहे मस्तपैकी. इथं मी मस्तपैकी वांग्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी मस्तपैकी बेत केलेला आहे. इथं आता ह्या वांग्यांना मस्तपैकी उकळी फुटलेली आहे. वांगे शिजले की भाजी लगेचच तयार होऊन जाईल मस्तपैकी. इथं आता आपल्याला भाजीवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे, मग भाजी लवकर शिजून जाईल. आता याच्यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता इथं भाजी आपली जवळपास शिजून झालेली आहे. बघा छानपैकी भाजी शिजलेली आहे, तरणही छान आलेलं आहे भाजीला, सुगंध छान दरवळतोय भाजीचा मस्तपैकी. बघा किती छानपैकी भाजी आलेली आहे. आता या भाजीला आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. एक डिश आपण इथं तयार करून आहे तयार करून घेणार आहोत. बघा किती छान भाजी आलेली आहे मस्तपैकी. चला तर मग एक डिश आता आपल्याला इथं तयार करून घ्यायची आहे. भाजी तयार झालेली आहे, खूप छान भाजी आलेली आहे मस्त. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रेसिपी कशी झालेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते. त्यांना पहिले पहिले रेसिपीची शूटिंग करावी लागते, मग व्हिडिओ एडिट करावा लागतो, मग केव्हा जाऊन कुठं एक व्हिडिओ तयार होतो. ज्या पद्धतीने लाईक आणि सबस्क्राईब भेटत नाहीत, म्हणून दादाताईंना विनंती आहे की लाईक आणि शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. चला मग आता आपल्याला इथं डिश तयार करून घ्यायची आहे. इथं आता मी एक बाउलमध्ये भाजी काढून घेत आहे. अशा पद्धतीने मी या बाउलमध्ये भाजी टाकून घेणार आहे. बघा खूप छान भाजी आलेली आहे मस्तपैकी.
एका वाटीमध्ये आता मी भात काढून घेत आहे, तोही प्लेटमध्ये मी टाकून घेणार आहे. तुम्ही आता पूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला रेसिपी कळेल मस्तपैकी. इथं मी आता प्लेटमध्ये भात टाकून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी ज्वारीची भाकरही ठेवून घेतलेली आहे मस्तपैकी. आता इथं मी लिंबूही ठेवून घेतलेला आहे. गाजरचे तुकडे आहेत मस्तपैकी. छानपैकी प्लेट बनलेली आहे मस्त. मी सर्व रेसिपी मनापासून शिकवते, तुम्ही पण शिका खूप छानपैकी. खूप छानपैकी रेसिपी इथं आलेली आहे मस्त. रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया अशा छानपैकी पुढच्या रेसिपीमध्ये.